नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या गिताई शेती शिवारमधील गट नंबर साठ सर्वे नंबर पस्तीस तीनमध्ये आज अमावस्यानंतरची चौथी फवारणी करतोय. आज पाण्याची उघडझाप दिसली, कालपासून वातावरण क्लिअर दिसलं आणि लगेच आज निर्णय घेतला. तर या शेतामध्ये आपण हे शेत रासायनिक करतोय, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये रासायनिक फवारणी घेतोय आणि याला चमत्कारद्वारे मी थांबवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही जास्तीत जास्त पहा तीन ते साडेतीन फुटापर्यंतच सध्या कपाशी आहे आणि तरीसुद्धा आपण याच्यामध्ये चमत्कार घेतोय. तर चमत्कारसोबत आता तुम्ही बघू शकता, लोक म्हणतात शेतीला किती खर्च येतो, शेतीला किती खर्च येतो. तर हे जे औषधं दिसते, जसं की काय सांगता येईल, क्रॅश आहे, चमत्कार आहे, ते प्रवीचं दहा तीस तीस खत आहे, वन एटचं पा प्लांट प्रोटेक्टर आहे आणि आपलं ॲज ॲजस्ट्रिन आणि टॅबाकोनोझॉल हे बुरशीनाशक आहे. तर हे आणि बोरान आणि ते याचं काय म्हणतात त्याला ॲसिटामाप्राईड पावडर आहे आपली वीस टक्क्यामध्ये. तर हे एकूण औषधं हे आपले जवळपास सतरा हजार रुपयाची झाली आणि ह्याच्यामध्ये पेट्रोल हे जवळपास दोन हजार रुपयाचं लागतं आहे, वीस लिटर पेट्रोल. आणि हे चार माणसं जे आहेत हे दोन दिवस फवारणी करा, आज आणि उद्या आपले दोन दिवस स्प्रे चालणार आहे सर्व एकूण सर्व शेतीमध्ये. तर तो जो वरचा प्लॉट आहे आपला जैविक आहे, त्याच्यावरती आपण घेणार नाही, त्याच्यावरती आपण अंडा ताक, गोमूत्र आणि निंबू यार याचाच फवारणी करू. परंतु एका फवारणीचा खर्च आज रोजी माझा एकवीस हजार रुपये आहेत. अजून बहुधा ह्या शेतामध्ये दोन फवारण्या कराव्या लागतील, मग तुम्ही अंदाज बांधू शकता या शेतीवर किती खर्च येतोय. त्याच्यामुळे मी म्हणतोय की आपण रासायनिक व्हायचं आहे आणि शक्यतो जैविक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर त्या वरच्या प्लॉटचा मी व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हे पाहू शकता या ठिकाणी जैविक बनवलंच आहे. तर बाकी नंतर बोलू, कारण आज फवारणीचं काम चालू आहे. आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद. हा व्हिडिओ आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत फॉरवर्ड करा आणि माझ्या गीताई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन नक्कीच दाबा. धन्यवाद, thank you मित्रांनो.